आधी दिसताना तुम्हाला जरा सापड दिसतो असेल, माझ्या डोळे माझ्या डोळं पण असं दिसतंय बूम, असं वाटतंय कुणीतरी देवाने मला जादू द्यायला पाहिजे होती, पंख द्यायला पाहिजे होतं, मी डायरेक्ट लँडिंग केलं. मित्रांनो, ह्या झा झाड आहेत ना, ह्याच्यामध्ये मोर सुद्धा आहे. कदाचित तुम्हाला थोडा थोडा आवाज आला असेल ह्याच्यात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं govardhan shinde vlogs या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आयुष्यामध्ये आपण शहरामध्ये राहतो त्यावेळेस कधी पण ज्यावेळेस संडे वीक ऑफ वगैरे असेल त्यावेळेस बाहेर पडायला आवडतं, प्रत्येकाला आवडतं. तर आज आपण आलोय तळेगाव दाभाडेपाशी असणार म्हणजेच की सोमाटणे फाटा आहे तिथं आलोय, जिथं की चौराई देवी माता मंदिर आहे. तर आपण आता जाणार आहे, पूर्ण निसर्गाच्या सानिध्यात असणार हे मंदिर आपण पाहायला जाणार आहे. बघितलं ना तर माझ्या मागं बघा, पूर्ण डोंगरावर जायचंय. आता आपण गावाकडे काय बोलतो की आपल्याला जायचंय डोंगरावर जायचंय बाबा, तिथे एक देवी. परंतु शहरात आल्याच्या नंतर तोच डोंगर, तोच डोंगरावर चढणं कधी ट्रेक बनून जातं ना हे सुद्धा समजत नाही. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, ब्लॉग खूप मस्त होणार आहे, कारण डोंगरावर चढून जाणार आहे आणि भरपूर दिवसानंतर जाणार आहे. कारण विषय काय की आठ तास कंटिन्यू खुर्चीवर ज्यावेळेस बसतो त्याच्यानंतर भरपूर दिवसानंतर ज्यावेळेस आपण असंच डोंगरावर चढायला येतो त्यावेळेस चढणं होत नाही. तर ह्यामध्ये आमची जी म्हणजे त्रास होणार आहे हेच तुम्हाला सगळं पाहायला मिळणार आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता जाऊया आपण वरच्या दिशेने. हे बघा मागचे मागेही दिसतात रोहित भापकर आणि आकाश क्षीरसागर दोघं पण आलेले आहेत. आता रोहितने रात्रभर काम केलंय, म्हणजे त्याचा वीक ऑफ वेगळे आहेत आणि आमचे वेगळे आहेत. तर न झोपता तो आलेला आहे, आपल्यासाठी खास आलेला आहे तो. तर मित्रांनो, या ब्लॉगमध्ये ना खूप मजा येणार आहे, कारण आपल्याला त्या डोंगरावरती जायचंय आणि डोंगरावरती जाताना रस्ता तर दिसतोय ठीक, परंतु असं वाटतं की नाही का घसरल, शंभर टक्के घसरल, कारण पूर्ण पायऱ्या वगैरे काही नाही. डोंगराचा रस्ता तुम्हाला तर माहिती आहे गावाकडे कसं असतं. आणि चला जाऊया आता वरच्या दिशेने. तर मित्रांनो, आता आपण स्टार्ट करतोय. ज्यावेळेस आपण कमानीमधून आतमध्ये येतो ना त्यावेळेस पहिल्यांदाच आपल्याला असं त्रिशूल वगैरेचं दर्शन घडतं. आणि ज्यावेळेस वरती जाणार आहे त्यावेळेस इथं बघा संपूर्ण निसर्गाचं पालन करायला सांगितलंय, म्हणजेच की निसर्ग नियमांचे पालन करूया, वन्यजीवांचे रक्षण करूया. विषय म्हणजे काय आहे ना की एकतर हे मंदिर पूर्ण डोंगरात आहे. आता इथून जवळ पाच दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला वरती जायला लागतील, म्हणजे ट्रेक करायला आपल्याला दहा ते पंधरा मिनिट लागणार आहे. मित्रांनो, स्टार्ट तर झालंय, परंतु सुरू होते खतम होने वाला असं वाटायला लागले मला. आता आधार घ्यावा लागतोय तो म्हणजेच की इथं ज्या वनस्पतीत त्यांच्या ज्या मुळ्या आहेत ना त्यांचा आधार घेऊन वर जावं लागणार आहे. खरं सुरू होते खतम व्हायचंय. हा तिथं असं नाही, वरती गेलो सपाट असेल. आता फक्त स्टार्टिंगलाच फक्त जास्त वरती जायचंय. रूट कुठं नाही, सरळ हे बघा सरळ जायचं डायरेक्ट. अरे दमला म्हणजे ए, चल ना.
आता मात्र आता मात्र अवघड होणार आहे. अवघड म्हणजे काय बोलणार, अरे बाप, एका हातात गिंबल आहे इकडं आणि एका हातात मोबाईल. आता असं वाटतंय की कंटिन्युअसली ज्यावेळेस आपण काम करतो ऑफिस वर्क, खुर्चीवर बसणं सोपं आहे, परंतु जर आठ दिवसातून एकदा तरी ना आपण बाहेर आलं पाहिजे. अरे बाप, दम लागलाय भरपूर. नशीब शूज घालून आलोय, नाहीतर गावाकडे तर तुम्हाला माहिती आहे चप्पल घाला काही करा, शूज ही गोष्ट नसते. जुनी लोक तर कातड्याची चपला घालूनच वर जायचे. तर सकाळी घरातून निघालोय ना, ते म्हणजे एक पावणे सातला निघालोय. म्हणजे मी पावणे सातला घर सोडलं, त्यानंतर आकाशकडे गेलो. सात वाजता आकाशच्या घरून निघालोय आम्ही. आणि आपल्यापासून हे अंतर सदोतीस किलोमीटर एवढं होतं. हायब्रिडचा जमाना लय बेकार राव. मित्रांनो, खरं मजा आहे ना ट्रेकला आल्याच्या नंतर लुकड्या लोकांची. हे बघा, हे कसं चाललंय पुढं पुढं. हा, मी नुसतं धापा देतो इकडं. मित्रांनो, ह्या झा झाडीत ना ह्याच्यामध्ये मोर सुद्धा आहे. कदाचित तुम्हाला थोडा थोडा आवाज आला असेल ह्याच्यात. आणि रोहित, अजून किती एक किलोमीटर आहे भाई? मग अब्दाय बाबा लय एक किलोमीटर नाही रे, नाही किल्ल्यावर जाणं लय अवघड जातं माहिती आहे का. सिंहगडावर गेलो होतो मित्रांनो डिसेंबर महिन्यात दोन हजार तेवीसच्या, त्यावेळेस गाडी वरती घेऊन गेलेलो बरं का, गाडी डायरेक्ट वरती घेऊन गेलो. तरी पण तिथलं जेवढं जेवढं अंतर आहे ना तेवढं चढताना सुद्धा माझा पाय थरथर कापत होते. माझ्याबरोबर आजिम बागवान होता, त्यानंतर अजय फडतरे म्हणून एक होता ऑफिसमधला. आम्ही तिघंजण गेलेलो. ज्यांना सवय आहे ना ते सहज जातात, त्यांना काहीच वाटत नाही. पण आमच्यासारखे कधीतरी बाहेर निघणारे असे डोंगरावर बेकार हाल, बेकार म्हणजे हे दिसत असेल घाम, हा थंडीमध्ये सुद्धा घाम येतोय, एवढे बेकार हाल येत. आणि त्यात हे रोहित बापकर आहे ना, त्या आईला खोटं बोलते मला, म्हणून ते अजून एक किलोमीटर येत ना, ते जाणार तुम्ही आहेच, काय पण जायचं तर आहे आपल्याला, इथून महागारी घेणं नाही.
थोडं थोडं आता चढ आहे, बाकी उतार आहे, म्हणजे सपाटी, उतार पण नाही. आता माघारी जाता नाही ना, असा उतार आहे वरूनच घसरून आहे, नाहीतर रोड रोलर कभी इधर चले उधर चले व्हायला नको. डायरेक्ट आया विमानासारखं बुंग पडायला नको खाली जाऊन. डोंगरावर लय बेकारी, त्यातले ज्या वाईट परिस्थिती आणली ट्रेक ह्या शब्दानी. गावाकडे म्हणते माणूस डोंगरावर जायचंय, शहरात आल्यावर प्रोफेशनल बनते ट्रेकला. घे ट्रेक, खटली ना हाऊस, एक नंबर लय राड आहे. चला आता थोडी विश्रांती करतो. वाघ जरा दमलाय, वाघाची हवा निघली सगळी. नशीब झाडांनी साथ दिली. एक नंबर झाड आहेत, गार लागतंय, घाम पण येतोय. त्याला हायब्रिड म्हणतात, हायब्रिड. चला जाऊ आता वरती, जरा आराम करतो. असं वाटतंय कोणीतरी देवाने मला जादू द्यायला पाहिजे होती, पंख द्यायला पाहिजे होतं, मी डायरेक्ट लँडिंग केलं असतं वरती. बुंग. बरं थोडं जरी वरती आलं तरी दम लागतोय राव. ते दोन वाघ नुसते पळतात पुढं. अयो अजून अजून पुढं पण लय मोठे, पुढं लय वर जायचंय. पुढं तर लय वर जायचंय. विशेष म्हणजे काय माहितीये का, आपण सव्वीस सत्तावीस वर्षाचा पोरगा लास्ट तवा वाटती ज्यावेळेस म्हातारी माणूस सुद्धा वर जाते इथं बघून हसते इथं राहू लाज वाटते. विशेष अजून लय वर जायचंय. हे बघा, अयो आधी दिसताना तुम्हाला जरा सापड दिसतो असेल, माझ डोळे तर माझ डोळं पण असं दिसतंय बुंग. आता मजा आएंगा. लय दम लागणार आहे, लय दम. मित्रांनो, लोकांना चालायला वीस मिनिटचा ट्रेक लागतो, परंतु मला लागला अर्धा तास. आणि अर्धा तासानंतर आपण पोचलोय. हे बघा, हे बघा माझ्या मागं फायनली मंदिर आलेलं आहे. आता आता जाऊ तिथं, जरा गेल्याच्या नंतर विश्रांती घेऊ. विश्रांती नाही घेतलं तर फार बेकारी होऊन जाईल आपली. चला, तुम्हाला अजून घाम पण नाही आला. इकडं माझ्या अंगातून टिपकं पडायला लागल्यात नुसतं, असा पाझर फुटलाय मला, नुसता राडा. आणि मित्रांनो विषय काय माहिती आहे का, मंदिर आलेलं आहे. वा खुश झालाय आता वाघाला बसायला आराम करायला भेटेन. बघा मागं मंदिर आहे, आता दिसतंय का? नाही दिसत आहे, एवढं डोंगर आहेत ना त्याच्यामुळं दिसत नाही. डोंगर आणि झाडी, डोंगरच नाही फक्त झाड आहेत झाडं. भरपूर लोक येतात आहेत, तुम्ही पण या, खरंच या, सवय लागून घ्या बॉडीला, नाहीतर सवय अशी लागन बेकार. सारखं आठ तास खुर्चीवर बसायचं आणि खुर्चीवर बसून बसून पुरी हेल्थची वाट लावून घ्यायची. सहसा आपण येत नाही इकडं कधी, फर्स्ट टाइम आलेलो.
नाहीतर आपले ब्लॉग तुम्हाला माहिती आहेत, संत बाळूमामांचे ब्लॉग. बाळूमामांचे ब्लॉग आहेत ना, आता येतील थोड्या दिवसात. विषय काय आहे की ह्या आठवड्यामध्ये मला टाईमच नाही भेटला, ऑफिसचं काम, त्याच्यानंतर हे जे चालू आहे, पाऊस पण आहे. आणि आता मी पुण्यात असल्यामुळं काय होतं आहे की पुण्यात आहे ना, आता यवत साईडला पालखी आहे बाळूमामांची, जी तळ आहे ना यवतला आहे, परंतु यवतपासून म्हणजे पन्नास किलोमीटर आहे माझ्यापासून. त्यात पाऊस पण आहे, जाणं शक्य होत नाही. आणि आता गेल्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला काही बाळूमामांचं कीर्तन वगैरे दाखवलं नाही, त्याच्यामुळं माझा असा प्लॅन चालू आहे की तुम्हाला बाळूमामांचं कीर्तन पण दाखवायचं आहे, कारण नेहमी नेहमी तेच तेच नको. आता कीर्तन दाखवायला पाहिजे, बाळूमामांची आरतीसुद्धा दाखवायला पाहिजे.
कुठून?
हां
उजवीकडच्या ज्या पायऱ्या आहेत का तिकडून जा, पलीकडच्या साईड.
ओके ओके
इकडून जर गेला ना तर लय फाटल.
<laughs> फाटन नाही, एवढ्यातच फाटली आमची. आणि हे दोघ आहेत ना, हे दोन हे दोन आहेत ना, हे दोन त्यांनी ना माझी चेष्टा लावली, चेष्टा.
नाही, आमची नाही, माझी
त्यांना आता अरे बाबा एक तर मंदिर येत आहे नाही, मंदिरापाशी आलोय तर आता ह्यांना त्या डोंगरावर जायचंय. म्हणजे ते मा ते जे सांगितलं ना त्या दादांनी, ते बरोबर फाटन फाटन. <laughs> तिकडून जायचं असेल तिकडून जावा, कुठल्या साईड साईड नाही पायऱ्यात तिथून गेलं तर नाही तर मग तुमची फाटल.
चार पाच वाजता ना चालेल. आदित्य प्रकाश. ब्लॅक कुठे जाणार?
तर मित्रांनो आता आपण आतमध्ये आलोय. तर तिथं आल्याच्या नंतर आहे ना पाण्याची सोय, त्याचबरोबर चप्पलचं स्टँड सुद्धा इथं. त्यानंतर इथं बघा, तर विषय म्हणजे ना पंचवीस लाख रुपये देणगी दिली एका जणांनी, त्यांचं नाव आहे मच्छिंद्र लक्ष्मण मुर्रे. पंचवीस लाख प्लस त्याच्यामध्ये दोनशे पंचवीस पोती दिले सिमेंटची. सोपं नाही, भ्रष्टाचार वगैरे विषयच नाही. एक गोष्ट सांगतो, गावाकडे ज्यावेळेस पण एखादं मंदिर बांधायचं असेल ना त्यामध्ये भरपूर भ्रष्टाचार होतो. आता हे जर मंदिर बघितलं तर पूर्ण डोंगरात आहे आणि तुम्हाला सांगतो अर्धा ते पाऊण तास लागलाय मला एवढ्या वरती येण्यासाठी, आणि त्याच्यात सुद्धा अर्धा पाऊण तास वरती येतोय आणि पंचवीस लाख रुपये देणगी एका व्यक्तीने दिले. असे पंचवीस लाख, दोन लाख, तीन लाख असे देणारे भरपूर व्यक्ती, प्लस पंचवीस लाख आणि दोनशे पंचवीस सिमेंटची गोणी, एवढं देणं सोपं नाही ही गोष्ट. आता हे बघा, हे मंदिर, मंदिरात शेवटी आलो. त्यानंतर विषय म्हणजे काय की मंदिरात जर येतोय ना तर ह्या पायऱ्या आहेत अशा, म्हणजे जो मंदिरात येण्याचा जो मार्ग आहे ना तो बघा अशा पूर्ण लाल कलरनी त्याला रंग वगैरे दिलेला आहे, खूप मस्त वाटतंय. आणि एक व्ह्यू दाखवतो, डोंगर, आणि असं वाटतंय की आभाळ टेकलेलं आहे मंदिराला, म्हणजे डायरेक्ट धुकं वगैरे डोंगरावर आभाळ टेकलेलं आहे. खाली कोणतरी असल्यासारखं मला वाटतंय. तुम्हाला दाखवतो दरी किती खोल आहे.
हे बघा दरी. आणि इथं जो पिंक कलर दिसतोय का, पिंक कलरमध्ये असं वाटतं की कोणतरी व्यक्ती तिथं, परंतु काय माहीत फिक्स नाही. हे बघा मंदिर कसं आहे, एवढं पूर्ण डोंगराच्या वरती हे मंदिर आहे. सोमाटणे तालुका मावळ जिल्हा पुणे. आणि ह्या जे तुम्हाला सांगितलं मंदिरात येण्याचा जो मार्ग आहे तो असा लाल कलर दिलेला आहे त्याला, आणि वरती पण असं डोंगर आहे. आता मित्रांनो डोंगर तर आहेच बरोबर आहे ना, डोंगरावरती एवढ्या उंच आहे ना, पाणी सुद्धा पाणी सुद्धा सोय आहे. त्यामुळं येणारे जे भाविक भक्त आहेत ना त्यांनी इथं आल्याच्या नंतर पाणी जपून वापरायला पाहिजे, कारण सोपं नाही की एवढ्यावरती पाणी वगैरे आणणं. आता मंदिराच्या इथं आल्याच्या नंतर आहे ना, एक तर मंदिराची मेन जो प्रवेशद्वार आहे ना तिथं सुद्धा कॅमेरा आहे, आणि मंदिराच्या वरती पण हे बघू शकता इथं इथं मंदिराच्या वरती सुद्धा कॅमेरा बसवला आहे. आता चला जाऊया, दर्शन घेऊया, तिथलं तुम्हाला दाखवतोच. त्यानंतर आता हा ब्लॉग आहे ना, ह्याच्यामध्ये आपण इंस्टाग्रामला आहे ना एक शॉर्ट स्टोरी पण टाकू, रील्स बनवून टाकू. त्याच्यामुळे काय होईल, इंस्टाग्रामवरून सुद्धा ज्या लोकांना ब्लॉग बघण्याची वगैरे आवड आहे आणि ज्यांना इथं यायचं आहे ते बघून आपल्या इथं मंदिरामध्ये येतील.
एक सेकंड, एकशे तीन वाले घाबरले आणि त्यांनी स्पॉटच चेंज केला. मी तिथं जाऊन लय बडबड केली माहितीये का.
एकशे तीन मध्ये प्रथमेशचा मित्र गेलाय.
तिथं जाऊन मी तिथं जाऊन म्हणलं, कोण आहे रे तुम्ही, एकशे तीनचे कोण आहे तुम्ही, एकशे तीनचे आहेत का, आपले एकशे एक वाल्यांना भेटले. त्या पोरीने असं बघितलं मला, म्हणून म्हटलं मला.
ऐक की, प्रथमेशला विचारून घ्या.
मित्रांनो आता जवळपास आम्ही मंदिरामध्ये ना दहा ते पंधरा मिनटं होतो. मंदिरामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ओम नमः शिवायचा मंत्र कंटिन्युअसली तुम्हाला ऐकायला मिळेल. त्याचबरोबर देवीपाशी त्रिशूल आणि डमरूसुद्धा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर मंदिरापासून खाली बघितलं तर पूर्ण सोमाटणे जे गाव आहे ना त्याचा व्ह्यू पाहायला मिळतो. आणि मेन म्हणजे की आभाळ असं डोंगराला टेकल्यासारखं वाटतं. खूप शांत वातावरण आहे. खरंच तुम्ही सुद्धा या आणि मंदिरात आल्याच्या नंतर ट्रेकचा सुद्धा आनंद घ्या. आता आपण जाऊया वरच्या दिशेने, आणखी डोंगरवरती. तर वरती काही नाही बरं का, परंतु आता ह्या दोघांचं म्हणणं आहे की आता वरती जाऊ जाऊया आता वरती. मित्रांनो आता आपण मुख्य देवस्थान म्हणजे देवीचं दर्शन घेतलेलं आहे. आता ज्यावेळेस आपण बाहेर येतो ना तिथंच आणखी एक देव आहे, म्हणजे नाव वगैरे काही नाही, परंतु हे बघा इथे एक असं दगडामध्ये कोरलेली मूर्ती, त्याला शेंदूर वगैरे लावलेलं आहे. तर आता आपण तिथे दर्शन घेऊ. आणि मेन म्हणजे काय सांगू का तुम्हाला, आता तुम्ही एक बघा मेन गोष्ट काय, तिथं खारुताई आहे ना मन देवीच्या वरती बसले. हे बघा खारुताई किती असला नेचरचा व्ह्यू आहे ना, काही क्षणापुरताच असतो. आपण जवळ गेलो तरी पण ते बघा जातच नाही. ते दोघं कुठे गेले माहित नाही. तेव्हा खार पळाली.
म्हणजे तिला सुद्धा माणसाची सवय लागली. चला आता जाऊ. ते दोघं खाली राहिले, शूज घालून पण तयार झाले ते लोक. ए रोहित तिथून पण का सरतय, तिथून पण का सरतय? तुम्ही तर अहो बुट घालून तयार मस्तपैकी. हे दोघं रेडी झालेत वरती जायला. अब हमारा क्या होगा कालिया, कालिया का तो दम लगेगा कालिया को.
इथे यावं लागते भाई. त्याला त्याला हात धर ना. राईट साईडला जा थोडस, त्याला हात धर. अच्छा बरोबर, त्यांनी पायरीच्या राईट साईडने बोललं होतं ना, that is the issue.
तिकडून जा म्हणत होता.
नाही पण ठीक आहे, ये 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 थोडं साईडला जा, पलीकडे वाटलंस माग.
अयो हात थरथर काप रहा है मेरा. बाबा बाबा हे बघ, इथं आभाळ हे डोंगराला टच करते असं वाटतंय. तर मित्रांनो आमची पद्धतशीर वाट लागलेली आहे. वाट म्हणजे एक मागून हायवे जातोय ते दिसत असेल की आम्ही कोणत्या रस्त्याने आलो हे कळा नाही आम्हाला. आमची झाली दिशाभूल, दिशाभूल बत्त्याभूल सगळा विषय झालेला प्रॉपर एकदम. तळेगावचं तळ दाखवतात तुम्हाला. आणि या डोंगराच्या खाली आलं ना एक मंदिर पण लागले. आता हे मंदिर कशाचं आहे काय माहित, पण मंदिर लय जबरदस्त, मोठ्याच्या मोठं दिसतंय. तळेगाव दाभाडे, हा बरोबर आहे. इथून हायवे एक चाललाय, ह्या हायवेने आम्ही आलोय. आता कन्फ्युजन मिटलेलं आहे पूर्णपैकी. हय तिकडं कुठं, तिकडून खाली जायचंय वय. वा वा वा, चलो. हे बघा हे आमचे दोन वाघ इथे येऊन मस्तपैकी आराम करतायत. तर आपल्याला ह्या दिशेने जायचंय की समोरच्या दिशेने माहित नाही. कैसे रुके देखो ये लोग. मित्रांनो आता जवळपास आम्ही तीन तास एवढा ट्रेकला गेलाय आमचा. म्हणजे वरती सकाळी एक आठ वाजता गेलो होतो, आता जवळपास म्हणजे साडे अकरा वाजता आम्ही खाली आलोय. तर ट्रेक केल्याच्या नंतर आता भूक भरपूर लागली आणि रोहितला पण ऑफिसला जायचंय, त्याच्यामुळं कसं संध्याकाळी त्याचं लॉग इन आहे, त्याच्यामुळं आता आम्ही घराच्या दिशेने निघतोय. पण ट्रेक केल्याच्यामुळे काय झालंय, भूक भरपूर लागली. आता पोटा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही आलो इथं. जे टोल नाका आहे ना सोमाटण्याचा, त्याच्या थोडं पुढं आल्याच्या नंतर एक अ, जोगेश्वरी मिसळ आहे, तिथं आलोय. आता तिथं नाश्ता करतो आणि जातो घरी. तर अ, सांगायचं एवढंच आहे की मंदिर खरंच खूप मस्त आहे, नक्की मंदिराला भेट द्या. आणि मंदिराला भेट दिल्याच्या नंतर आणखी डोंगर आहे वरती, त्याच्यावरती पण जावा. कसं आहे, तिथं गेल्याच्या नंतर पूर्ण तुम्हाला सोमाटणे आणि तळेगावचा व्ह्यू पाहायला मिळतो. हा, एवढंच की तिथं जाण्यासाठी त्रास भरपूर होतो, मला तर भरपूर झाला. आणि पावसाचे दिवस असल्यामुळे चिखल पण आहे, तर घसरण्याचे जास्त चान्सेस आहेत. तर अ, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा या मंदिराला भेट देतील. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Till the time, take care, bye bye.